नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही जे पाहताय ते Jan Man Tak Marathi. संपूर्ण भारतभरामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सवात साजरी केली जाते. ही जयंती 134वी आहे आणि मी आहे ते लातूर येथील आंबेडकर पार्क या ठिकाणी. तर तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, हे सगळी जयंतीची तयारी आहे. तिकडं आता साऊंड सिस्टीम, तिकडे त्या बाजूला स्टेज असणार आहे. एकंदरीत ही जयंती कशा पद्धतीची आणि कशा स्वरूपाची असणार आहे, कारण प्रत्येक वर्षी जयंती होत असते, पण या वेळेस जेव्हा आपण लातूर शहरातलं जर चित्र पाहिलं तर जागोजागी बॅनर्स तुम्हाला पाहायला मिळतील. जागोजागी अभिवादन करणारे बॅनर असतील किंवा शुभेच्छाचे बॅनर असतील जयंतीचे. तुम्ही बघू शकता किती हे उंच बॅनर ह्या ठिकाणी लावलं आहे. आणि या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आज आंबेडकर पार्क या ठिकाणी आपण आलो आणि सार्वजनिक जयंतीचे जे अध्यक्ष आहेत सुशील कुमार चिकटे हे आपल्यासोबत आहेत. एकूणच या जयंतीचं स्वरूप कसं असणार आहे आणि काय काय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आपण त्यांच्याशी काय सांगाल? एक आगळी वेगळी जयंती आपण साजरी करतो.
नक्कीच. सर्वप्रथम मी तुम्हाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या 134व्या जयंतीचे समितीच्या वतीनं आम्ही बरेच उपक्रम राबवण्याचे ठरवले होते आणि त्या उपक्रमा जसं आम्ही ही केलं आहे, जाहीरनाम्यामध्ये सांगितले, तसंच आम्ही उपक्रम घेत आलो आहोत. दिनांक 5 एप्रिल रोजी राजा सम्राट अशोका यांची भव्य अशी जयंती आम्ही साजरी करून लातूरला एक नवीन जयंती काढून एक इतिहास तयार केलेला आहे. या अगोदर कधीच राजा सम्राट अशोका यांची कुणीच मिरवणूक काढली नव्हती किंवा जयंती काढली नव्हती. आम्ही एकदम चांगल्या रीतीनं योग्य असं पद्धतीनं साजरी केलेली आहे जयंती. त्यानंतर 10 तारखेला सिद्धार्थनगर येथे 18 तास अभ्यासाचं नियोजन केलं होतं, ज्यामध्ये जवळपास 300-400 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. माननीय जिल्हाधिकारी मॅडम उपस्थित होत्या त्या कार्यक्रमाला, त्यांनी पण खूप कौतुक केलं कार्यक्रमाबद्दल. तसेच अजित पाटील कव्हेकर भैया हे सुद्धा कार्यक्रमाला आले होते. बरेच नांदेडचे दीपक आंबेडकरवादी मिशन केंद्राचे प्रमुख माननीय दीपक कदम सर हे सुद्धा त्या दिवशी भेटून गेले. बरेच मान्यवर उपस्थित, त्यांच्या उपस्थितीमध्ये 18 तास अभ्यासाचा उपक्रम राबवण्यात आला. त्यानंतर काल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आम्ही साजरी केली, त्यांना अभिवादन केलं. अभिवादन करून आम्ही आंबेडकर पार्क येथे भव्य असं महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं, ज्यामध्ये मोफत तपासणी, मोफत औषध गोळ्या हे जाग्यावर म्हणजे आपण ट्रीटमेंट लगेच तपासणी केली की free of the cost medicine. त्यानंतर बऱ्याच लोकांनी रक्तदानसुद्धा केलं, बऱ्याच नागरिकांनी अवयवदानाचा रजिस्ट्रेशनसुद्धा केलं, ज्यामध्ये
ते बी महत्त्वाचा मुद्दा आहे की हे लक्षात घेणं गरजेचं आहे. सुरुवात आपल्यापासून व्हायला पाहिजे आणि हे माझ्या मते पहिलेच अध्यक्ष आहात की आपण पहिल्यांदा अवयवदानाची सुरुवात केली तुमच्यापासूनच आणि नंतर दुसऱ्याला सांगितलं.
जी जी नक्कीच नक्कीच. आणि ते बी मी माझं भाग्य समजतो की माझ्या पत्नीनं सुद्धा यामध्ये सहभाग नोंदवला व आम्ही दोघांनी सपत्नीक म्हणजे अवयवदानाचा संकल्प करून तिथं विलासराव देशमुख शासकीय रुग्णालयामध्ये आम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि जवळपास मला वाटतं या 9 जणांनी अवयवदानाचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि बऱ्याच जणांनी डोळे वगैरे असं म्हणजे हे केलं आहे. मला त्या एक्झॅक्ट आकडा मी काय बघितला नाही आणखीन, पण नक्कीच बऱ्याच लातूरमध्ये म्हणजे कोणीतरी सुरुवात केली.
सुरुवात झाली लातूरमध्ये, सुरुवात केली,
त्याच्यामुळं म्हणजे मी दुसऱ्याला सांगण्याच्या अगोदर स्वतःपासून मी सुरुवात केली आणि खूप असा चांगला प्रतिसाद लातूरच्या नागरिकांनी दिला आणि त्याचा फायदासुद्धा घेतले.
स्वतःपासून सुरुवात.
तसेच आता उद्या 13 तारखेला समता रॅलीचं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथून या रॅलीचं सुरू होईल. सकाळी 10 वाजता रॅली सुरू होईल. त्यानंतर संध्याकाळी 12 वाजता आंबेडकर पार्क म्हणून बोर्ड आहे, त्याचं म्हणजे खूप जुना जीर्ण बोर्ड झाला होता, त्याला सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून आम्ही नवीन LED board जिथं आपण पाहताय आणि ते आम्ही त्याचं प्रवेशद्वारावरच एकदम त्याचं माननीय माजी मंत्री संजय बनसोडे साहेब यांच्या हस्ते आज संध्याकाळी म्हणजे उद्या 13 तारखेला संध्याकाळी 12 वाजता लोकार्पण सोहळा होईल आणि भव्य अशी आतिषबाजीसुद्धा होईल.
LED board प्रवेशद्वारावरती गेटवरती संध्याकाळी लोकार्पण.
त्यानंतर 14 तारखेला सकाळी 9:30 वाजता बऱ्याच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहण होईल. प्रथम आंबेडकर चौकामध्ये ध्वजारोहण होईल 9 वाजता आणि 9:30 वाजता आंबेडकर पार्क येथे ध्वजारोहण होईल. त्यानंतर आंबेडकर पार्क येथे संध्याकाळी 7 वाजता प्रतिज्ञा गायकवाड ह्या खूप चांगल्या गायक आहेत, त्यांचा आम्ही गायनाचा बुद्ध आणि भीमगीताचं आयोजन केलेलं आहे, त्याचा पण नागरिकांनी लाभ घ्यावा. आणि गांधी चौकामध्ये आम्ही स्टेज मारणार आहोत, त्या तिथं जेवढ्या आपल्या मिरवणुकी येतील त्यांचं आम्ही स्वागत करणार आहे.
तुमची वैयक्तिक रॅली आहे का?
नाही नाही नाही, आमची स्वागत स्टेज फक्त राहील आणि दरवर्षीप्रमाणे म्हणजे स्टेज असते, ज्यामध्ये जेवढ्या मिरवणुका येतात त्या मिरवणुकीचं आम्ही त्यांच्या अध्यक्षाचं, पदाधिकाऱ्यांचं आम्ही स्वागत करत असतो.
नाही, स्वागत.
असे 14 तारखेपर्यंतचे तर कार्यक्रम हे म्हणजे फिक्स आहेत.
ठीक आहे, पाहिलं.